पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांवर विरोधक तर विरोधकांवर सत्ताधारी आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. अशातच विधान परिषद सभागृहात भाजप आमदार Parinay Fuke यांनी उद्या ठाकरे आणि मनसे यांच्या होणाऱ्या मेळाव्यावर हल्लाबोल केला आहे. त्रिभाषा धोरणाबाबतचा निर्णय रद्द केल्यानंतर Shiv Sena ठाकरे गट आणि मनसे यांचा एकत्रितपणे पाच जुलै रोजी विजय मेळावा साजरा करणार आहेत. मुंबईतील वरळी डोम येथे ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे यांचा हा एकत्रित भव्य मेळावा होणार आहे. यावरच Parinay Fuke यांनी कविता करत उपरोधक टीका केली आहे. नेमकं Parinay Fuke काय म्हणाले, ठाकरे आणि मनसे यांच्यावर काय टीका केली, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्य सरकारच्या हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात ठाकरे बंधूंकडून मोर्चाची हाक देण्यात आली होती. मात्र त्यापूर्वीच राज्य सरकारने हा शासन निर्णय रद्द केला. यानंतर ठाकरे बंधूंकडून मोठा जल्लोष करण्यात आला. मराठी एकजुटीने मिळवलेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर येत्या पाच जुलैला हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी एक खास निमंत्रण पत्रिकाही बनवण्यात आली असून यावर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचे एकत्र नाव पाहायला मिळत आहे. तर या मोर्चासाठी एक टीजर देखील काढण्यात आला आहे, ज्यात Raj Thackeray दिसत आहेत. दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची ही नांदी असल्यामुळे विरोधक यावर कडाडून टीका करीत आहेत. तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार हा राजकारणातील सध्या केंद्रबिंदू बनला आहे. त्यामुळेच भाजपचे आमदार Parinay Fuke यांनी आता थेट विधान परिषदेतच कविता करत ठाकरे बंधूंवर हल्लाबोल केला आहे. Parinay Fuke यांनी नेमकं काय म्हणाले?
घरात आईला म्हणणार मम्मी, कारण हे जे जे मराठीचा पुडका करतात आहे ना आणि जे उद्या जे सभा घेत आहे त्यांच्याकरता ही कविता आहे. घरात आईला म्हणतात मम्मी, मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण, सुट्टीसाठी आहे युरोप, दुसऱ्यांवर करणार आरोप, सत्तेसाठी वेगळे झालो, सत्तेसाठीच एकत्र आलो, लाथाडलेले जनतेने काय करतील कोण जाणे, हिंदुत्वाचे कधी दुकान, कधी प्यारी टिपू सुलतान, कास मराठीची धरली, निवडणुकीत केमछो वरली, धारावीत दाखवली रुबाब, लुंगी बहादूर छोटे नवाब, भारतभर बारा बार चिंध्या, एक ना धड, अस्तित्वाची धडपड, बुडा खालून गेल्या खुर्च्या, म्हणून मराठीचा मोर्चा, मोडीत कधीच निग निघाला ब्रँड, मोडीत कधीच कधीच निघाला ब्रँड, साऊभाऊने वाजल्या बँड.
अशा आशयाची कविता आमदार Parinay Fuke यांनी विधान परिषदेत बोलून दाखवली. या कवितेतील अर्थ ठाकरेंना टोला असून त्यांनी मराठीबद्दल घेतलेला आक्रमक पवित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. तसेच उद्या होणाऱ्या मोर्चात त्यांनी Devendra Fadnavis यांची आभार सभा घ्यायला पाहिजे, कारण Devendra Fadnavis यांनी हिंदी जी आर रद्द केला आहे, असंही आमदार Parinay Fuke यांनी म्हटलं आहे. आता Parinay Fuke यांनी विधान परिषदेत मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे आणि मनसे यांच्यावर केलेल्या टीकेवर किंवा त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.